नमस्कार मंडळी, Namratha HomeChef रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने झटपट, झणझणीत आणि चवदार अशी कोबीची भाजी बनवणार आहोत. यासाठी मी एक अर्धा किलो कोबी घेऊन तो बारीक चिरून घेतला. नंतर कढईमध्ये तेल गरम करून जिरं, राई, कढीपत्ता याची फोडणी दिली. नंतर त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे टाकून थोडा सोनेरी रंग होईपर्यंत परतवून घेतला आणि त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकली. नंतर थोडी वरून कोथिंबीर टाकून जरा परतवून घेतली. नंतर चवीपुरतं मीठ, 1 चमचा हळद, धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि मिक्सरमध्ये बारीक वाटलेले खोबरे, ओले खोबरे, थोडं पाणी टाकून परतवून घेतलं. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कोबी आणि रात्रभर भिजत ठेवलेली चणा डाळ टाकून पुन्हा परतवून घेतलं आणि 10 ते 15 मिनिटं शिजवत ठेवलं. आता 10 ते 15 मिनिटांनंतर आपली कोबी आणि चणा डाळ चांगली शिजलेली आहे. आता त्यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर कलर येण्यासाठी टाकली आणि चांगलं परतवून घेतलं आणि वरून कोथिंबीर पेरून भाजी चपातीबरोबर सर्व केली. अशा प्रकारे कोबीची झटपट आणि चवदार अशी भाजी तयार आहे. तुम्ही तर पण अशा प्रकारे भाजी बनवून मला कमेंट करून सांगा.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.